नमस्कार. गंगाखेड विधानसभेमध्ये बहुजन वंचित आघाडीचे उमेदवार सीतारामजी गंधाट मामा यांच्या प्रचारार्थ आज पूर्णा शहरामध्ये भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय आदरणीय भीमरावजी आंबेडकर यांचं पूर्णा येथे आज आगमन झालेलं आहे. आमच्या चॅनलच्या माध्यमातून विविध विषयावर त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. नमस्कार सर. नमस्कार. जय भीम. आपण गंगाखेड मतदारसंघामध्ये या ठिकाणी मामाच्या प्रचारार्थ आलेला आहात आणि या गंगाखेड मतदारसंघ हा तसा बहुचर्चित मतदारसंघ आहे परभणी जिल्ह्यामधला. असं पाहायला भेटायला लागलंय की मतदारसंघामध्ये विकास, प्रगती किंवा नागरिकांच्या समस्या यांच्याबाबत चर्चा न होता वेगळ्याच मुद्द्यावर चर्चा होते. तुम्हाला काय वाटते की ह्या विधानसभा मतदारसंघामध्ये कुठल्या विषयावर चर्चा व्हायला हवी?
याच मतदारसंघामध्ये नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे काही उमेदवार आहेत, पक्ष आहेत, आघाड्या आहेत, युती आहे, त्या सगळ्यांनी बाबा मुद्दे हे विकासाचे मुद्दे घ्यायला पाहिजे, सामान्य जनतेच्या कल्याणाचे मुद्दे घ्यायला पाहिजे. जास्तीत जास्त ह्या लोकांनी एज्युकेशनवरती, आरोग्य समस्यावरती बोलणं गरजेचं आहे. परंतु ह्या गोष्टी, शेतकऱ्याचे प्रश्न आहेत, पाणी प्रश्न आहे ह्या महाराष्ट्रामध्ये, परंतु ह्या सगळ्याला बगल देऊन सगळे प्रस्थापित पक्ष आम्ही ह्यांना एवढे एवढे देतो, एवढे मंथली पैसे देतो, हे देतो, ह्या स्कीम देतो, फ्रीच्या ज्या स्कीम आलेल्या आहेत त्या सगळ्या हे वायफळ मुद्दे आहेत असं मला तरी वाटतं. एका बाजूला लोकांना प्रबोधन दाखवतायत, त्याच्यामध्ये महिलांचं लाडकी बहीणची योजना आहे. दुसऱ्या बाजूला जर बघितलं सत्य परिस्थिती, महाराष्ट्रावरती 8 लाख कोटीचं कर्ज झालेलं आहे, ह्याच्यावरती कोणी बोलायला तयार नाही. अनेक प्रकल्प आहेत ते 20-20 वर्षापासून पेंडिंग आहे, त्याच्यावरती कोणाची चर्चा नाही. भ्रष्टाचाराचा मोठा मुद्दा आहे या महाराष्ट्रामध्ये. जे इकडून तिकडे गेले त्यांना भीती वाटली ईडीची, FIR होण्याची, आपल्याला सुरक्षित ठेवण्यासाठी ह्या पक्षातून त्या पक्षात गेले. या सगळ्या जनतेने ह्याचा विचार करायला पाहिजे, आपली लोकशाही कुठल्या दिशेने चाललेली आहे. जनता आता प्रबुद्ध होण्याच्या मार्गावरती आहे. विषय घेऊन आमच्यासारखे छोटे पक्ष हे प्रबोधन करत आहेत.
की हे मुद्देच नाही आमच्यासाठी, तर आमच्यासाठी विकासाचा मुद्दा आहे. सामान्यातल्या सामान्य राहणारा शेवटच्या घरातला माणूस त्याच्या विकासाचा मुद्दा आहे. त्याचं सबलीकरण कसं होईल, तो आर्थिकदृष्ट्या सक्षम कसा होईल, हे सगळं बघणं गरजेचं आहे. पण त्याच्यावरती कोणी बोलायला तयार नाही. म्हणून ही जी काही निवडणूक आहे ती निवडणूक पुन्हा एकदा त्याच मार्गाने जाईल.
की आज SC प्रवर्गाचं जे वर्गीकरण चाललंय किंवा असं हे चाललंय, तर ह्या वर्गीकरणाबाबत तुमचं काय मत आहे?
सुप्रीम कोर्टाचा आदर ठेवून रिझर्वेशन इन रिझर्वेशन जो जजमेंट लार्जर बेंचनी पास केलेला आहे तो आम्हाला बिलकुल मान्य नाही. की त्याच्या माध्यमामधून ज्या काही कोटा आम्हाला संविधानाच्या माध्यमामधून जो प्राप्त झालेला आहे, संविधान कधीही म्हणालेलं नाही की या शेड्यूल कास्टमध्ये वर्गीकरण करा. संविधानाच्या विरुद्ध किंवा आउट ऑफ वे जाऊन हे जजमेंट दिलेलं आहे. क्रिमिलेयरचा मुद्दा आहे, क्रिमिलेयरचा मुद्दा शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब यांच्यामध्ये कधीच नव्हता. तो आज क्रिमिनल लावण्याचा प्रयत्न झाला. समाजा समाजामध्ये ह्याच्यामध्ये वाद निर्माण होण्याचा मला तरी पुढे प्रश्न दिसतो. त्याला विरोध व्हायला पाहिजे होता. ज्या काँग्रेसने आज कर्नाटकामध्ये आणि तेलंगणामध्ये काँग्रेसने याच्यावरती कमिटी अपॉइंट केली आणि इम्प्लिमेंटेशन करत आहे. युती सरकार इलेक्शनच्या पूर्वी 2-3 वर्ष आधी असताना, इलेक्शन डिक्लरेशनच्या आधी युती सरकारने देखील अशा प्रकारची कमिटी निर्माण केलेली आहे. समाजामध्ये एकोपा राहावा, ह्या समाजामध्ये एकोपा राहणार नाही ह्या जजमेंटच्या मुळे, आणि त्याच्यामुळे हे जजमेंट हे मारक आहे. ना कुठल्याही समाजाला ह्याच्यापासून बेनिफिट मिळेल, कारण ज्या काही आज गव्हर्नमेंटच्या रिक्रुटमेंट येत आहे त्या छोट्या प्रमाणामध्ये होते आणि ती जर डिव्हिजन झाली तर ह्या समाजाला एवढे पर्सेंट, त्या समाजाला तेवढे पर्सेंट, यामध्ये डिव्हिजन होईल. एक तर तुमच्याकडं सेन्ससचा झालेलं नाही, जनगणना झालेली नाही. जनगणना झाल्या नसल्यामुळे तुमच्याकडे डेटा अवेलेबल नाही. कसं काय हे जजमेंट तुम्ही इम्प्लिमेंटेशन करणार?
सरकारला काही गोष्टी करायच्या आहेत केंद्र सरकारला, पण केंद्र सरकारला ह्या अडचणीच्या वाटत आहेत, त्याच्यामुळे सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून ह्या लादल्या जात आहेत असं माझा तरी दावा आहे.
सर, आपण गंगाखेड मतदारसंघात प्रचार सीतारामजी गंधाट मामा यांच्या प्रचारासाठी आपण आलात, तर गंगाखेडमधील मतदारांना आपण काय आवाहन करतील?
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सीताराम मामा गंधाट मामा यांना उमेदवारी दिलेली. एक यशस्वी उद्योजक, आर्थिक ज्ञान असलेलं, बँकांची उभारी स्थापित केलेली अशा गंधाट मामांचा एक्सपिरियन्स ज्यादा आहे. हा संपूर्ण विभाग बघितला तर एवढा डेव्हलप झालेला हा विभाग नाही, परंतु मामाच्या माध्यमामधून, गंधाट मामांच्या माध्यमामधून विजय तर त्यांचा निश्चित मला तरी दिसतोय. कारण सकाळपासून मी जो काही रिव्ह्यू घेतोय त्यांच्या विजयानंतर इथे नव्याने प्रयोग, इथे विकासाचे प्रयोग करण्यात, समाजामध्ये एकोपा लावण्यासाठी गंधाट मामांचा खूप मोठा वाटा आहे या पर्टिक्युलरली गंगाखेड मतदारसंघामध्ये. आणि असे विजनरी लोक निवडून जाणं हे महाराष्ट्रासाठी खूप जरुरीच आहे. अपार्ट फ्रॉम कुठल्या पक्षातून येत, पण विजनरी MLAs तिथे जाणं. आजचं चित्र बघितलं तर कोण मसल पॉवरवरती, कोण मनी पॉवरवरती निवडून जातोय आणि समाज सभागृहामध्ये बसतोय, याच्याने काही महाराष्ट्राचं भलं होणार नाही. जनतेने देखील, महाराष्ट्राच्या जनतेने, मतदाराने बघावं की आपल्याला पुढे नेणारा, महाराष्ट्राचा विकास करणारा, आपल्या मतदारसंघाचा विकास करणारा कोण माणूस आहे, त्यालाच मत द्यावं. त्या दृष्टीने लोकशाही परिपक्व होऊ शकते. हिरो वर्शिपपेक्षा एक प्रिन्सिपल लोकशाही जर निर्माण करायची असेल तर ही मुद्द्यावरती, त्याच्या वचननामा, जाहीरनामा याच्यावरती होणं गरजेचं आहे. खोट्या आश्वासनाच्या माध्यमामधून निवडून येतात, निवडणुकीमध्ये गैरप्रकार करतात आणि ह्याच्यामधून जे विक्सियस सर्कल जे तयार होत, ते विक्षियस सर्कल कुठेतरी तोडण्याचा प्रयत्न व्हायला, म्हणजे आपण त्याला दुष्टचक्र म्हणू, विक्षियस सर्कलला दुष्टचक्र तयार, ते कुठेतरी तोडणं पाहिजे. लोकशाही या देशामध्ये मजबूत केली पाहिजे, हीच माझी भावना आहे.
विधानसभेच्या निवडणुका ह्या कुठल्याही आमिषाच्या विषयावर न होता केवळ विकासाच्या मुद्द्यावर झाल्या पाहिजे, लोकशाही ही मजबूत राहिली पाहिजे, असा मानस आदरणीय भीमरावजी आंबेडकर साहेबांनी यावेळेस व्यक्त केलेला आहे आणि आमच्या चॅनलसाठी त्यांनी भरपूर वेळ दिला, त्यांच्याबद्दल धन्यवाद. जय भीम सर.